कोर्टाची तारीख आहे का? तुम्ही परगावी आहात का? किंवा तुम्ही आजारी असाल किंवा तुम्हाला काही असे अपरिहार्य कारण असेल की ज्याच्यामुळे तुम्ही कोर्टात तारखेला हजर राहू शकत नाहीत आणि त्यातच ती जर केस फौजदारी असेल तर गैरहजर राहिले म्हणून माननीय न्यायालय हे वॉरंट काढू शकतात. परंतु कायद्यामध्ये अशी कोणती तरतूद आहे की ज्यामुळे आपण मेहरबान कोर्टामध्ये तारखेला गैरहजरसुद्धा राहू शकतो आणि मेहरबान कोर्ट वॉरंटसुद्धा काढणार नाही? चला तर मग पाहूया. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 317 प्रमाणे आणि 1 जुलैपासून लागू झालेला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 355 प्रमाणे जर एखाद्या आरोपीला काही इमर्जन्सी असेल, ते प्रवासामध्ये बाहेर असतील किंवा ते आजारी असतील किंवा एखादं असं अपरिहार्य कारण असेल की ज्यामुळे ते फौजदारी केसच्या तारखेला हजर राहू शकत नसतील आणि